जी सरोदे ज्यांनी शिखराचं बांधकाम केलं असे आमचे रमेशजी भोसले आणि या सोहळ्यासाठी ज्या छत्रछायेत आपण बसलो,
माईक कंट्रोल. साईड पंच नितीन शिंदे आणि जुरी म्हणून सोनू काबलिये व नामदेवजी बडरे.
आमचे माननीय आदरणीय श्री नागेशजी पाटील आष्टीकर साहेब यांनी या याच्यासाठी बरंचसं योगदान दिलेलं आहे आणि बाकी आहे आणखी साहेब.
शांतता, शांतता.
मुख्याधिकारी नगर परिषद गौरवजी वाडेकर साहेब, सचिन भाऊ वाघमारे साहेब, गोविंदजी लोखंडे, बाळू उलकाने, सतीश भाऊ देशमुख या सर्व अनेक मंडळीचे हात या ठिकाणी लागलेले आहेत.
गर्दन खेच चालू आहे.
आणि हा सोहळा संपन्न होत असताना साहेब एक अंतर्नामध्ये एक भगवंताची ज्योत निर्माण झाली.
लाल कॉस्ट्यूममध्ये पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ, तर निळ्या कॉस्ट्यूममध्ये महेंद्र गायकवाड.
माझे साहेब या ठिकाणी आलेत आणि निश्चितच भगवंताने ही क्रिया स्वीकार केली.
ज्या जिल्ह्याचा खेळाडू खेळत असतो त्या जिल्ह्याचा ऑफिशियल डेप्यूट केला जात नाही, म्हणून सरपंच म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे संतोष भुजबळ, साईडपंच आहेत सांगलीचे नितीन शिंदे
एवढा आपला दौरा बघताना साहेबांनी सांगितलं मला फक्त मोदी साहेबांनी आणि शहा साहेबांनी बोलवलं नाही पाहिजे, मी निश्चितच येईल. आणि साहेब आपण आलात, आम्हाला कृत कृत्य केलं, याबद्दल मी सर्वांच्या वतीने, इथे जमलेल्या तमाम सर्वांच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो.
आणि ज्युरी म्हणून औरंगाबाद सोनू काबलिये व आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर नामदेवजी बडरे सांगली.
सर्वांनी परत एकदा साहेबांचं टाळ्या वाजून स्वागत करायचं. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा.
धन्यवाद बापूजी. खरोखर आपण या ठिकाणी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त केलेले आहेत. खरोखर बघा ना, विचार करा, साहेब दिलेल्या शब्दाला जागून खरोखर आपल्याला या ठिकाणी आपल्या हदगाव नगरीमध्ये आलेले आहेत. पुनश्च एकदा साहेबांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
निळा कॉस्ट्यूम धारण केलेल्या कुस्तीगिराला पंचाकडनं समज, पैलवान कुस्ती करा.
यानंतर आमच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन अनेक आपल्या पंथीय स्तरावर ज्यांनी खऱ्या अर्थानं सतत भेटी घेऊन कार्य करून घेतले.
दोघेही तुल्यबळ ताकदीचे पैलवान आहेत.
या ठिकाणी कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर अमरावती निवासी आचार्य श्री कारंजेकर बाबाजी महानुभाव बाबा बाबा आपले या ठिकाणी विचार व्यक्त करतील. खरोखर आमच्या अविनाश भाऊंनाही थोडस पुढं आलंच पाहिजे. अविनाश भाऊमुळे खऱ्या अर्थानं एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत, एकदा सर्वांनी जोरदार. मुख्यमंत्री साहेब खरोखर अविनाश भाऊंच्या शब्दामुळे इथपर्यंत आलेत, आम्हाला खूप मनस्वी आनंद झालेला आहे.
निळा कॉस्ट्यूम धारण केलेल्या कुस्तीगिराला ऍक्टिव्हिटी तीस सेकंदाची वेळ.
यानंतर आपले विचार व्यक्त करण्यासाठी कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर महंत श्री कारंजेकर बाबाजी महानुभाव अमरावती.
थांबा.
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री कृष्णदेव उखळाई या मंदिराचा कलशारोहण समारंभ खऱ्या अर्थानं आज संपन्न झालेला आहे.
त्या निमित्तानं आज या ठिकाणी ही धर्मसभा आयोजित करण्यात आली होती. त्या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय उपाध्य कुळाचार्य वर्धनस्थ बिडकर बाबाजी, या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय कवीश्वर कुळाचार्य कणाशी निवासी आदरणीय श्री खामणीकर बाबाजी, पारिमांडलाचार्य परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय आचार्य लासूरकर बाबाजी, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय कवीश्वर कुळाचार्य विद्वांस बाबाजी, यास यासह सर्व उपस्थित असलेले महानुभाव संप्रदायातील प्रमुख आमनाय, संत, महंत, तपस्विनी आणि सश्रद्ध अंतकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्री चरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी उपस्थित असलेली सर्व मातृतुल्य पितृतुल्य मंडळी,
ऐका पैलवानांचा.
हे पहा, पैलवान महेंद्र गायकवाडचा कास्टूम फाटलेला आहे.
आज या कार्यक्रमाला आवर्जून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आपल्यात खऱ्या अर्थानं उपस्थित झालेले आहेत.
जोपर्यंत कास्टूम येत नाही तोपर्यंत कुस्ती चालू होणार नाही. पटकन कास्टूम मागून घ्या पैलवान.
आणि म्हणून त्यांचं प्रथम आपल्या तालुक्याच्या वतीनेच नव्हे तर नांदेड जिल्ह्याच्या वतीने, इकडे मराठवाडा आणि इकडच्या बाजूने विदर्भ आणि सगळ्या संत महंतांच्या वतीनं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही हार्दिक अभिनंदन या ठिकाणी करतो आहोत.
जिगरबाज वाघांचा महासंग्राम.
तुमचं स्वागत साहेब आम्ही करतो आहोत. अत्यंत महत्वपूर्ण असलेलं महानुभाव संप्रदायातलं हे ठिकाण, हदगाव तालुक्याच्या ठिकाणी असलेलं हे ठिकाण, इतिहास जर बघितला तर या मंदिराला, उखळाई या मंदिराला पाचशे ते सहाशे वर्षाचा इतिहास.
आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस महा अंतिम क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतो आहोत. कुस्तीला पुन्हा एकदा सुरुवात.
आणि या कालावधीमध्ये आपण बघतो की या ठिकाणी महानुभाव पंथाची असलेली काशी, या काशीमधला श्री गोविंद प्रभू बाबांचा संबंधित असलेला उखळाईचा विशेष खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या पूर्वज आचार्य संतांनी स्थापना केली आणि बघता बघता त्या उखळाईच्या विशेषाला ज्याचा ज्याचा स्पर्श झाला असेल त्याचं त्याचं दुःख त्याच क्षणाला निवारण झालं, अशी ताकद खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी या मंदिराच्या ठिकाणी आहे.
पॅसिव्हिटीच्या अगेन्स्ट एक गुण.
आणि म्हणून या मंदिरात त्या विशेषाची सेवा अत्यंत तन्मयतेनं, अत्यंत श्रद्धेनं कैवल्यवासी दत्ताबाबूंनी
तीस सेकंदात पॉइंट न घेतल्यामुळे पृथ्वीराजला एक गुण.
म्युझिक बंद करा.
बापूंनी खऱ्या अर्थानं केलेली आहे. आणि म्हणून दत्ता बापू जे काही बोलत होते ते उखळाईचा विशेष ऐकत होता आणि त्याच बरोबर इथे आलेल्या भक्तांचं दुःख त्याच क्षणाला खऱ्या अर्थानं दूर होत होतं.
म्युझिक म्युझिक बंद करा.
इतका चमत्कार खऱ्या अर्थानं साहेब या ठिकाणी आहे. याही पेक्षा मोठं सांगतो, अविनाश अत्यंत तुमच्यावर प्रेम करतो आणि अविनाशने या ठिकाणी एक चमत्कार आहे साहेब. मनात जर एखादी चांगला आपण प्रश्न घेतला, तो जर होतो की नाही होत तर तो विशेष उचलल्या जातो. होत असेल तर उचलल्या जातो, होत नसेल तर उचलल्या जात नाही. आणि चक्क एक दिवस या निवडणुकीच्या दरम्यान अविनाश भाऊंनी साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे म्हणून उखळाईच्या विशेषावर आपला हात ठेवला.
तीस सेकंदाची विश्रांती.
त्याच क्षणाला उखळाईचा विशेष अविनाश भाऊंच्या हातात आला आणि तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात.
संजू, संजू बस.
साहेब, महानुभाव संप्रदायाची बरीचशी कामं आपण केलेली आहे, विषयच नाही, आणि पुढेही करायची आहे. आमचा आग्रह एवढाच आहे साहेब, गेली शहात्तर वर्ष महानुभाव संप्रदायाच्या तीर्थक्षेत्रांकडे, महानुभाव संप्रदायांच्या विकासाकडे, महानुभाव संप्रदायांच्या मंदिरांकडे जाणारे रोड असतील, रस्ते असतील, मंदिराचा विकास असेल, तो अजिबात केल्या गेला नव्हता.
लाईट लाईट चालू करा, लाईट चालू करा, लाईट चालू करा. ऐका, डॉक्टर प्राध्यापक संतोष गुंजळ रेफरी, आखाडा प्रमुख, लाईट चालू करा.
आणि तुम्ही ज्या वेळेस मागच्या वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात आणि खऱ्या अर्थानं या महानुभाव संप्रदायाला न्याय मिळत गेला आणि तुम्ही तुमच्या अत्यंत
संभाजी निकालजे आंतरराष्ट्रीय पंच, ज्युरी ऑफ अपील आंतरराष्ट्रीय पंच सोनू काबिले.
हॅलो, इथं पब्लिकने पाय दिल्यामुळं आहे ना लाईटची झालंय चालू एक तास.
ताकदीनं अत्यंत महत्वपूर्ण प्रश्न, मराठी भाषा विद्यापीठाचा प्रश्न, सगळ्या राज्यामध्ये सगळ्या भाषेचे विद्यापीठ आणि महाराष्ट्रात मराठी भाषेचं विद्यापीठच नाही की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा लीळाचरित्र हा आद्य ग्रंथ, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, अरे कितीतरी ग्रंथ आहेत ना, मग मराठी भाषा विद्यापीठ या रिद्धपुरात का, महाराष्ट्रात का होऊ नये? आणि त्यातल्या त्यात जिथे मराठीचा आद्य ग्रंथ लिहिला गेला त्या रिद्धपूरला झालं पाहिजे, ही मागणी ज्या वेळेस तुमच्याकडे गेली आणि तुम्ही त्याच क्षणाला विधानसभेच्या अधिवेशनात ती मान्य केली आणि आज रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ, मंडळी या राज्याचं आणि विश्वातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरला कार्यान्वित झालं. साहेब, ते तुमच्याच मुळे. अनेक आहेत, रिद्धपूर रेल्वे स्टेशन असेल, भरपूर कामं मी साहेबांकडून करून घेतले, अविनाश भाऊ असतील सोबत, त्याच्यानंतर नाशिकचे आमदार, माजी आमदार आदरणीय बाळासाहेब सानप असतील, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश सेठ नन्नावरे असतील, अनेक दराडे इथे नाशिकहून आलेले आहेत, गणेश गीते या ठिकाणी आलेले आहेत. ही अनेक मंडळी खऱ्या अर्थानं साहेबांकडे सातत्यानं पाठपुरावा करत गेली आणि काम झालं. अजून एक महत्वाचं सांगतो महानुभाव, संत मंडळी हो, गेल्या काही दिवसापासून एक चर्चा होती. अत्यंत परमपवित्र असलेला आमचं छिन्नस्थळी, पापाला छिन्न विछिन्न करून टाकणारं स्थान, आणि हे स्थान शनी देवगाव इथे बंधारा होण्यामुळे खऱ्या अर्थानं ते पाण्यात जाणार होतं. चर्चा सगळीकडे सुरू झाली, प्रत्येक जण फोन करायला लागलं, बाबा साहेबांशी तुम्हाला बोलावं लागेल. त्या पद्धतीचं निवेदन दिलं. साहेब साहेब मार्ग नक्की काढतात, साहेबांनी मार्ग काढला. चिन्हस्थळीही पाण्यात बुडणार नाही, त्यापेक्षा शनिदेव गावचा बंधारा शेतकऱ्यांच्या कामी आला पाहिजे आणि म्हणून तीन किलोमीटरवर पुढे तो सरकवला आणि त्यामुळे छिन्नस्थळीचं मंदिर पाण्याखाली जाता जाता अबाधित राहिलं. हे काम खऱ्या अर्थानं साहेब आपण त्या ठिकाणी केलं. एक मागणी मागतो, खऱ्या अर्थानं मागू नये
Research.
Avinashji, की जाळीचा देव ते सावळेद्वार हा रोपवे झाला पाहिजे साहेब. अनेकांना जाण्यासाठी त्रास होतो, पायऱ्यांनी जावं लागतं, म्हातारी माणसं खऱ्या अर्थानं जाऊ शकत नाही आणि म्हणून तिथं रोपवे खऱ्या अर्थानं तुम्ही एवढी मागणी मान्य कराल ही अपेक्षा खऱ्या अर्थानं या ठिकाणी करतो आहे. साहेब, हे मंदिर अत्यंत चमत्कारी आहेत, आपण दर्शन घेऊन आलात, परम पवित्र अशा ठिकाणी तुम्ही गेलात. तुमच्या मनातल्या ज्या काही मनोकामना असतील, इच्छा असतील, नक्कीच मी या सर्व उपस्थित असलेल्या भाविक भक्त आणि संतांच्या वतीनं मी उकळाईला प्रार्थना करतो की हे भगवंता, आदरणीय या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या मनात खऱ्या अर्थानं जे जे असेल ते ते खऱ्या अर्थानं होऊ दे, ही मागणी तुमच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं मी या परमेश्वराच्या ठिकाणी करतो. बरगच्च मंडळी या ठिकाणी जमली, जिथे तुम्ही याल तिथे लाडक्या बहिणी आवर्जून गर्दी करतात आणि प्रचंड गर्दी खऱ्या अर्थानं त्यांनी केली. तुम्ही त्यांचे देवाभाऊ आहात. हा नवीनच नाव खऱ्या अर्थानं तुम्हाला फेसबुकद्वारे, व्हॉट्सअपद्वारे खऱ्या अर्थानं नवीन पिढीनं दिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संत हीच प्रार्थना करणार आहे की अखंड कार्य या महाराष्ट्राच्या विकासासाठी अखंड कार्य सदैव तुमच्या हातून होत राहो ही प्रार्थना श्री चक्रधरांच्या श्रीचरणी करतो. लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.
हॅलो.
कोणाला पाहिजे माईक? कोणाला पाहिजे?
धन्यवाद बाबाजी. बाबाजींनी केलेली जी मागणी आहे ती अत्यंत रास्त आहे आणि मान्य श्री मुख्यमंत्री साहेब ही मागणी सुद्धा निश्चितपणाने पूर्ण करतील असा संपूर्ण महानुभाव पंथाला आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
ए मेघराजी, ओ मेघराजी,
जोरदार टाळ्यांनी आपण या मागणीचं स्वागत करूया आणि साहेबांकडे आग्रह धरूया.
मेघराज, माईक पाहिजे का?
यानंतर या व्यासपीठावरती, या विचारपीठावरती कवीश्वर श्री भास्कर भट बोरीकर चरित्र व काव्य रचना हा ग्रंथ विमोचित होणार आहे.
स्क्रीन बदलून खाली बसा.
महंत श्री कृष्णराज बाबाजी पंजाबी शिक्रापूर यांनी या कार्य या ग्रंथाचं विमोचन करावं.
ऐका.
महानुभाव पंथाला साहित्याची, काव्याची एक मोठी परंपरा आहे आणि म्हणून याच परंपरेचं निर्वहन शिक्रापूर निवासी बाबाजींनी केलेलं आहे. या आधीही बाबांनी लीळा चरित्र असेल, श्री गोविंद प्रभू चरित्र असेल, स्मृतीस्थळ असेल.
Maharashtra Kesari दोन हजार पंचवीस चे मानकरी ठरलेले पैलवान पृथ्वीराज मोहोळ.
गुरुस्मृती.